लग्न करायला निघालेल्या प्रेमी युगलाचा भीषण अपघात झालाय. या अपघातात दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. लग्नाचं स्वप्न अपूर्णच राहिलं. प्रेमी युगलाचा रस्त्यात मृत्यू झालाय. झारखंडच्या रांची चाईबासा इथल्या मुख्य मार्गावर NH 75 इथे रविवारी दुपारी भरधाव ट्रकने बाईकला जोरदार धडक दिली. ट्रकने 3 जणांना उडवलं. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलंय. या अपघातात प्रेमी युगलाचा मृत्यू झाला तर एक व्यक्ती जखमी झालाय. या व्यक्तीला जमशेदपूर येथे उपचारासाठी पाठवण्यात आलंय. तर स्थानिकांनी ट्रक चालकाला पकडून पोलिसांच्या हवाली केलंय. संपूर्ण प्रकार पाहूया. त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. इतिहास गावातील डुई कसाई गावात राहणारा रमेश केराई आणि नरसिंह केराई हे दोघं कुलाबुरू गावात आले होते. रमेश आपल्या प्रेयसीला लग्न करायला घेऊन जाणार होता. नरसिंह बाईक चालवत होता, तर रमेश आणि त्याची प्रेयसी मागे बसले होते. ट्रिपल सीटनं हे तिघेही जात असताना ट्रकने धडक दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ट्रक चालक नशेत होता आणि त्यातून हा भीषण अपघात झालाय. वळणावरून दुचाकी जात असता समोरून येणाऱ्या ट्रकने बाईकला चिरडलं. ट्रकच्या चाकाखाली दुचाकी आली आणि प्रियकर रमेश आणि त्याच्या प्रेयसीचा मृत्यू झालाय. सामाजिक कार्यकर्ते सिकंदर जमुदा यांनी या घटनेची माहिती चाईबासा मोफसिल पोलीस ठाणे आणि चक्रधरपूर पोलिसांना दिली. दरम्यान मोफसिल पोलिसांनी ट्रक ताब्यात घेतलं आणि चौकशी केली. पोलिसांच्या ताब्यात आलेला ट्रक चालक मद्यधुंद अवस्थेत ट्रक चालवत होता अशी प्राथमिक माहिती मिळाली. खरसावनचे आमदार दशरथ गगराई यांनी पीडित कुटुंबाला सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिलं असून अपघाताबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं.